आता एक मास मीडिया, सोशल मीडियाला अजून एक वक्तव्य येत आहे. काय वक्तव्य आहे की शरद सोनवणेची जिल्हा परिषद क्लिप सावरगावची दाखवत आहे. शिवाजी आढळराव पाटलांना जर तुम्ही उत्तम पर्याय दिला तर शिवाजी आढळराव पाटलांचा पराभव अटळ आहे. तर काय चुकलो? उद्या शरद सोनवणेपेक्षा चांगला पर्याय आला तर शरद सोनवणेचा पराभव अटळ आहे. काय चुकलो? पर्याय हा शब्द कशासाठी आहे? मला शिवाजी आढळराव पाटलांना अमोल कोल्हे काही पर्याय का? पर्याय नाही म्हणूनच मी म्हणतोय ना. त्यामुळे आबेद कोण आहे? तर आबेद शिवाजी आढळराव पाटील आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. वा, तुम्हाला फार कळतंय सोशल मीडिया विरुद्ध, का आम्हाला कळत नाही का? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आहे. वास्तविक स्वीकारून जर राजकारणाला आणि समाजकारणाला आपण लागलो तर त्याचे उत्तर आपल्या सगळ्यांना मिळते. अजून काय आहे आता गमती जमतीमध्ये? अजून एक सांगितलंय. आता माझे ते काल दिलीपराव वळसे पाटील बसले होते, त्यांनी असं ठाण मांडून बसले होते काल बंगल्यावर आणि म्हटले कुठल्या परिस्थितीमध्ये जुन्नर मायनस करायचं. ठरवलं कोणी नाही? कुठल्या तालुक्यातल्या जुन्नरच्या माणसाने नाही. जुन्नरचा निर्णय कोण घेणार? हो हो बापू, मी जुन्नर काय गया गुजरा आहे का जुन्नर? जुन्नरचा निर्णय कोणी घ्यायचा नाही? आंबेगाववाल्यांनी घेतला ना कालपासून 2.5 तास बंगल्यामध्ये संकल्प सोडला त्यांनी. 14 गावांना देवदत्त निकम इन्चार्ज केले. आता सगळे इन्चार्ज सांगत नाही तुम्हाला, मला सगळे कळलेले रात्री 2 वाजेपर्यंत. सगळ्यांनी अशी शपथ घेतलेली आहे, साहेब तुम्हाला आम्ही जुन्नर दिला. जुन्नर तुम्ही दिला साहेबांना? आमचा जुन्नर, आपला जुन्नर, शिवजन्मभूमीचा जुन्नर, अष्टविनायकाचा जुन्नर, खंडोबाचा जुन्नर, माझा पर्यटन जुन्नर. हा जुन्नर कुणाच्या नादी लागणार नाही, तो भगव्याच्या मागं उभा राहील हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. वा रे वा, काय सांगताय तुम्ही साहेब? तुम्हाला जुन्नर आम्ही दिला. जुन्नर म्हणजे काय? गाजर मुळा काकडी का जुन्नर म्हणजे? असं नाही चालणार माझ्या मित्रांनो. ते अस्मिता ठेवा. जुन्नर ही आपली अस्मिता आहे, शिवभूमी आपली अस्मिता आहे. आणि म्हणून आता मास मीडियावर एक चाललं होतं आता सोशल मीडियावर की शरद सोनवणे त्याविषयी बोलले की शिरूरचा माथा हा दिल्लीच्या दरवाजावर झुकवला जाईल एवढंच दाखवलं आणि क्लिप चालू टेकवला. पण ठीक आहे, टेकवला. मला सांगा हो, अख्ख्या भारताचं राजकारण कुठे होतं? दिल्लीत होतं ना. आता मी असं म्हटलं की शिरूर लोकसभेची जेवढी माणसं येतील तेवढी विमानं आम्ही बुक करू म्हटलं ना मी, आणि तेवढ्या लोकांना घेऊन आपण तिकडे जाऊ. आणि असं मी म्हटलं की ज्या पुणे जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचं अस्तित्व आहे तिथे आमचा मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता चौकार मारेल आणि प्रतिष्ठेची असलेली शिरूर लोकसभा जिंकल्यानंतर आदरणीय मोदी साहेबांना भेटून त्या ठिकाणी तिथे त्या दिल्लीच्या दरबारात जाऊन माथा त्या ठिकाणी टेकून आम्ही केंद्रीय मंत्री मागू, पण कुणासाठी? शिरूरच्या जनतेसाठी त्या ठिकाणी माथा टेकवला जाईल, शिरूरच्या जनतेसाठी. छत्रपती शिवरायांनी सुद्धा औरंगजेबाची भेट तहामध्ये केवळ स्वराज्यासाठी दिली, लक्षात ठेवा. स्वाभिमानाची माती आहे. यांनी ते आता क्लिप तयार करतात. काल ते बसले होते कूटनीतीला सगळे, मला त्यातला इंटरनल रिपोर्ट आलाय. बरं माझ्याकडे इंटरनल रिपोर्ट लय खतरनाक असतो बापरे. म्हणजे सुनील मेहर सुद्धा काय बोलले बांगल्यात लगेच कळते मला इकडं, विश्वास आमने काय बोलले ते कळतंय इकडं. एवढंच काय केलंय मी फक्त 5-13 वर्षामध्ये की कोण कुठं आहे कोण काय म्हणतंय. नाही, हे मी नाही शिकलो, मला शिवरायांनी सांगितलं. आपले कोण होते? बहिर्जी नाईक होते ना. स्वराज्य असंच नाही चाललं, शिवसेना चालवायची आपल्याला, पक्ष चालवायचा आहे, काम करायचंय, पुढे जायचंय, खासदारकी जिंकायची, आमदारकी जिंकायच्या, जिल्हा परिषद जिंकायच्या, सत्ता सत्तांतर उभ्या करायच्या. आणि सत्ता असेल तरच कार्यकर्त्याला किंमत आहे ना, सत्ता नसेल तर कोण विचारतो, मग माणूस बेबस होऊन जातो. सत्ता होत्या म्हणून बाजार समिती सत्ता मिळाली म्हणून तुम्हाला बिनधास्त 2-4 लोकांना आपल्या सर्वांना संधी मिळाली. संघटनेची ताकद आहे, संघटनेची ताकद. आणि म्हणून हे लोकांनी आता क्लिप तयार करताना उत्तर द्या, होय माथा टेकणार, शिरूरच्या जनतेचा माथा हा टेकणार आणि तो माथा झुकणार फक्त कशासाठी, तर शिरूर लोकसभेच्या जनतेच्या विकासासाठी तो माथा त्या ठिकाणी टेकणार. हे सांगायचं काम उद्या मात्र सोशल मीडियावर तुम्ही करा, कमी पडू नका. काय चुकीचं बोललो आपण, एवढं मोठं आव्हान हो. आतापर्यंत माहिती आहे तुम्हाला पुणे जिल्ह्यामधून केंद्रीय मंत्री किती झाले? दोनच माणसं, एक सुरेश कलमाडी आणि एक शरदचंद्रजी पवार साहेब. एक काँग्रेस, एक काँग्रेस निम राष्ट्रवादी.
ते विठ्ठलराव निवडून नाही त्यांना घेतलं राज्यसभेवर किंवा आता प्रकाश जावडेकर, हे नाही, मी लोकमतातले सांगतो. हे दोन लोकनियुक्त खासदार होणं सोपं आहे का हो? राज्यसभेवर खासदार होणं काही अवघड नाही, मागच्या दरवाज्यात विधान परिषदेवर काही अवघड नाही, पण जनतेत जाऊन पाया पडून फिरून दशक्या करायच्या, मैत्री करायच्या, भेटीगाठी घ्यायच्या, दुष्काळ बघायचा आहे, अडचणी बघायच्या, आरोग्य पाहायचंय, मदती करायच्या, विकास करायचा आणि मग लोकसभेत जायचंय. एक नाही, दोन नाही, तीन वेळेला, आता चौथी वेळ. आणि जर शिवसेनेचे केंद्रीय मंत्री म्हणून जर शिवसेना भाजपच्या उद्याच्या युतीमध्ये जर शिवाजी आढळराव पाटीलची जर उंची द्यायची असेल तर या पुणे जिल्ह्याच्या छातीवर बसून बारामतीला आवाज देऊन सगळ्यात जास्त मताधिकानी या ठिकाणी विजय आपला व्हायला पाहिजे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. म्हणजे काय आमचं बोलणं सुद्धा पाप आहे का हो? खरं बोलायचं नाही, इच्छा व्यक्त करायची नाही, महत्वाकांक्षा ठेवायची नाही. आम्ही शिवरायांनी महत्वाकांक्षा ठेवली, स्वराज्य उभं करायचं काय चुकलं का त्यांचं? आणि जर चुकलं असेल, शिवराय जर चुकले असतील, स्वाभिमान जर चुकला असेल, त्यांचं धारिष्ट जर चुकलं असेल तर आम्हाला विरोधकांनी सांगावं की तुमची चूक आहे. खासदारांनी बंड केला म्हणून खासदार दिसले शिवसेनेला, आणि त्यांच्या बंडखोरी तुम्ही जर एवढे दुखावले असाल तर ती बंडखोरी आम्हाला मान्य आहे. ती बंडखोरी शिवरायांनी केली पहिला तोरणा घेऊन, तर ती बंडखोरी स्वराज्याला मान्य होती, कारण ती स्वराज्याची बंडखोरी होती. आणि म्हणून आपल्या सर्वांनी ही उत्तरं आपल्याकडे ठेवा. हे आता एक माणूस किती बोलला, हजारो माणसं ज्यावेळेला बोलायला सुरुवात करतील त्यावेळेला विरोधकांची हवा बिलकुल कमी होऊन जाईल, राहणार सुद्धा नाही. शरद अण्णा जर 24 तास बोलायला तर एकाला बोलून देणार नाहीत. अण्णा हे सगळ्या विषय बोलायचे तुम्ही आता तलवारी घासून ठेवा, संशय पाजवली पाहिजे, एकाला बोलून द्यायचं नाही. चालू सतत काम आपलं तुम्ही कराल ही मला अपेक्षा आहे. राहिला विषय आपल्याला म्हटल्याप्रमाणे की आयत्याचा जो विषय होता तो शिवाजी आढळराव पाटील यांच्या बाबतीत लागू होत नाही, कारण का तर ते 10 वर्षापासून काम करत होते. भीमाशंकर केलं, मी तुम्हाला मुद्दा सांगितला.